टायटलवरून लक्षात आलंच असेल तुमच्या की आज दूध खराब झालं आहे आणि त्यापासून मी लाडू बनवले. तर आता हे कसं केलं आहे ते संपूर्ण मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ स्किप करून बघितला की मध्ये सांगितलेल्या ज्या टिप्स असतात ना त्या समजत नाहीत आणि मग एखादी स्टेप आपली चुकते. तर असं करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा. हे लाडू अतिशय सॉफ्ट झालेले आहेत आणि खायलासुद्धा इतके छान लागत आहेत की हे दुधापासून बनवलेले आहेत किंवा खराब झालेल्या म्हणजे नासलेल्या दुधापासून बनवले आहेत असं कोणाला सांगितलं तरी पटणार नाही. इतके स्वादिष्ट आहेत आणि आतून मस्त मऊ मऊ आहेत. तर तुम्ही हे पूर्ण रेसिपी बघून घ्या आणि तुम्हीसुद्धा जर कधी असं दूध नासलं तर करून बघा, कारण दुधाचे भाव इतके जास्त आहेत की ते खराब झालं तरी टाकायची इच्छा होणार नाही. आणि मी तर देशी गाईचं दूध घेते, त्यामुळे ते आणखीनच महाग आहे. आणि हे दूध जे मी देशी गाईचं घेते ते अनप्रोसेस्ड दूध आहे, म्हणजे त्यावर कुठलीही प्रक्रिया केलेली नाही आहे. तर असं मौल्यवान हे दूध आहे आणि मग ते खराब झालं आहे म्हणून का टाकून द्यायचं, आपण त्याचे पदार्थ वेगळे बनवू शकतो. तर तशीच एक ही लाडवाची मी रेसिपी तुमच्याशी शेअर करते आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाकीच्यांनासुद्धा अशा पद्धतीनं लाडू बनवता येतील. आणि हे लाडू मुलांनासुद्धा खूप आवडतात, कारण हे तसंही दुधाचेच लाडू आहेत आणि खायला मऊ आहेत आणि स्वादिष्ट पण आहेत, त्यामुळे त्याचंही काही टेन्शन नाही आहे. त्यासाठी सर्वात प्रथम तुमचं सगळ्यांचं स्वरूप छंदकलामध्ये खूप खूप स्वागत. या चॅनेलवर वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज आहेत, ते बघून घ्या. आणि चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि घंटी क्लिक करा, म्हणजे सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल.
तर आता आपण ही रेसिपी बघू. इथे हे खराब झालेलं दूध म्हणजे नासलेलं दूध आहे. मी हे मुद्दामहून दूध नासवलेलं नाही आहे, ही इथे महत्त्वाची गोष्ट आहे. लिंबाचा वापर करून किंवा विनेगरचा वापर करून मी हे दूध नासवलेलं नाही आहे. आपोआप दूध नासलं आहे आणि दूध नासल्यानंतर म्हणजे जेव्हा माझ्या लक्षात आलं त्याच्यानंतर मी हे दूध पूर्णपणे उकळवून घेतलेलं आहे. तर हे गाईचं दूध आहे, त्यामुळे त्याचा जो काही पनीर आहे किंवा चोथा ज्याला म्हणतात, तर हे काही असं गोळा झालेला नाही आहे, त्यामुळे मी हे गाळून घेणार आहे. तर हे गाळण्यातून मी गाळून घेते आहे. पूर्णपणे कोरडं पण करायचं नाही आहे, नाहीतर मग आपण एखाद्या कपड्यामध्ये घेऊन त्याचं पाणी निथळू शकतो, पण मला असं पूर्णपणे घट्ट गोळा करायचा नाही आहे आणि म्हणून मी हे गाळण्यात गाळून घेते आहे. दूध जरी नासलेलं असेल तरीसुद्धा त्याच्या पनीरमध्ये किंवा या चोथ्यामध्ये सगळे पौष्टिक गुणधर्म आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हे देशी गाईचं दूध आहे, त्यामुळे ते आधीच मौल्यवान आहे. तर या पद्धतीनं पनीर गोळा केलेला आहे आणि हे जे पाणी आहे हे पाणी आपण थोडंसं आणखीन पाणी घालून पातळ करून घ्यायचं आणि या पाण्याचा वापर करून आपण कणिक मळू शकतो किंवा तुम्ही आमटीतही वापरू शकता. लिंबू किंवा विनेगर वापरून दूध नासवलेलं नसल्यामुळे ते धुवून घ्यायची काही गरज नाही आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचा आंबटपणा नाही आहे. आहे तसंच हे पनीर किंवा हा चोथा वापरायचा आहे. तर हे जे गोळा केलेलं किंवा गाळलेला हा जो चोथा घेतला आहे तर हा आपण जाडबुडाच्या कढईमध्ये घेऊ, म्हणजे करपणार नाही, खाली चिकटणार नाही. आणि जेवढा तो चोथा आहे तेवढाच मी हा काळा गूळ घेतलेला आहे. काळा गूळ भरपूर गोड नसतो आणि चिकटही नसतो.
काळा गूळ म्हणजेच सेंद्रिय गूळ, तर असा गूळ घेतलेला आहे. जेवढ्यास तेवढं प्रमाण घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्ही जितकं गोड वापरता त्या प्रमाणात तुम्ही गूळ घ्या. आणि हे आपल्याला शिजवायचं आहे दोन्ही मिळून. हे मिश्रण गूळ वितळल्यानंतर आपल्याला आणखीन घट्ट करायचं नाही आहे, त्यामुळे हे भरपूर शिजवायची तशी काही आवश्यकता नाही आहे, पण गूळ विरघळला पाहिजे. तोपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, कारण कढईला हे जर चिकटलं तर त्याचा खराब वास येईल. गूळ पूर्णपणे विरघळून झाल्यानंतर हा बारीक रवा मी घेतला आहे. हा बारीक रवा पण जेवढा चोथा होता त्याच प्रमाणात घेतलेला आहे, म्हणजे हे साधारणतः समप्रमाणच आहे. दुधाचा चोथा किंवा पनीर, गूळ आणि बारीक रवा. बारीक रवा म्हणजे आपण लाडवासाठी वापरतो तो बारीक रवा. थोडा थोडाच घालायचा आहे. जर समजा आपलं जितकं हे मिश्रण पातळ झालेलं आहे त्या प्रमाणात रवा हळूहळू घालायचा आहे, म्हणजे जर कमी जास्त प्रमाण झालं तरी ते ॲडजस्ट करता येईल. आणि बारीक गॅस करून हे आपल्याला जरासं वाफवून घ्यायचं आहे. त्यात मी थोडंसं हे दूध पण घालते आहे. दूध जेमतेम अर्धी वाटी घातलं आहे. दूध इथे मी जास्त वापरत नाही आहे, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये दूध आहे. रवा वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे रवा छान फुलला पाहिजे शिजवून, आणि त्याचं हे टेक्स्चर पण खूप छान दिसतं. रवा छान शिजलेला आहे, फुललेला आहे. आता आपल्याला याचे लाडू बनवायचे आहेत. छोटे छोटे लाडू बनवायचे.
आता या वेळेला जर तुम्हाला वेलची पूड आवडत असेल, जायफळ घालायचं असेल तर ते तुम्ही घालू शकता. ड्रायफ्रूटची पावडर घालायची असेल किंवा ड्रायफ्रूटचे तुकडे घालायचे असतील तर ते पण तुम्ही घालू शकता. मला हे नुसते लाडू आवडतात, त्यामुळे मी यात वेलची पावडरसुद्धा घातलेली नाही आहे. दुधाचा आणि गुळाचाच स्वाद एवढा छान आहे की त्यात खरं तर काही घालायची गरज नाही आहे आणि आम्हाला हे नुसतेच असे आवडतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.